तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉसच्या घरातला आज दुसरा दिवस आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात वाद विवाद पेटत असतात आणि आज पण वाद असा पेटलेला आहे. सूरज आणि धनंजय पवार ही इरिनावर वैतागलेले आहेत. पण इरिनावर का वैतागले आहेत मित्रांनो, काय तुम्ही सांगू शकताल? तर तुम्ही सांगू शकणार नसेल तर मित्रांनो, मी थोडा तुम्हाला प्रोमो देतो आणि तुम्ही तो प्रोमो पहा आणि तुम्हीच ठरवा आणि काय वाटतंय मित्रांनो कमेंटमध्ये आम्हाला तुम्ही सांगा.
पण ती म्हणते की तिने जे पण घेतलंय
ते काहीच
कारण की ती काहीच नाही खाणार आहे त्यातलं.
आपला डिसिजन बरोबर होता ना, त्यांना सिलेक्ट करायचा.
तिचं मत आलं.
ते चना डाळ आणि मूग डाळ तर घ्यावं लागेल ना आपल्याला.
सब लेके जाओ.
लीला काय कराय?
सब लेके जाओ, कोई भी. I am telling you, I'm not in the mood now. It's okay.
तो चलो ना, ले लो ना फिर. हाँ ना यार.
पता है, I'm like it, it's it's game matter. So that's what I say.
अपने बारे में भी है
आपको decision, मैं I'm giving you my मत, take your decision. It's okay.
आता माझं डोकं पिकायला तुझं फुटलंय, माझं तुटेल.
माझं फुटलंय.